नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची अशी बातमी आहे, कारण की मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये जे काही अनुदान ठरलं आहे ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, काय संपूर्ण अपडेट आहे, संपूर्ण काय डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालू असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहतील. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात आणि संपूर्ण काय अपडेट एकदा पाहूयात. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात प्रथम पाहूयात या शेतकऱ्याला हा जो मेसेज आला याचा अर्थ काय होतो. तो सर्वात प्रथम या ठिकाणी सुरुवात होते डिअर कस्टमर म्हणजेच प्रिय ग्राहक, त्यासमोर आहे डी बी टी म्हणजे direct benefit transfer by government, म्हणजेच राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात केली आहे. तर पाहू शकता payment of five thousand credited to your bank account, म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच हजार रुपये क्रेडिट म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले आहेत. मित्रांनो, डेबिटचा अर्थ होतो आपल्या खात्यावरून दुसऱ्या खात्यावरती पैसे गेले आहेत आणि क्रेडिटचा अर्थ होतो आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. तर पाहू शकता आपल्या खात्यावरती पाच हजार रुपये राज्य सरकारकडून डायरेक्ट आपल्या खात्यावरती आता डी बी टीमार्फत आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर तारीखसुद्धा या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आपल्याला हे पैसे जमा झाले आहेत. मित्रांनो, म्हणजेच अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आता या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. मित्रांनो, यांचं अकाउंट पाहू शकता, एस बी आयचं अकाउंट आहे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं आहे या शेतकऱ्याचं. तर या खात्यावरती आता पाच हजार रुपये जमा झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने आता चेक करून घ्यायचं आहे तुमच्या खात्यावरती सोयाबीन व कापूस अनुदानचे पैसे जमा झाले की नाही. तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर चिंता करू नका, कारण की मित्रांनो राज्य सरकार आहे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करत आहे. लवकरच तुमच्या खात्यावरती सुद्धा आता पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, हा जो शेतकरी हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी आहे, तर यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवला आहे, त्याचे मनापासून आभार मानतो. तर मित्रांनो, तुमच्या खात्यावरती जर अजूनही पैसे जर जमा झाले नसेल तर तुम्हाला दोन ते तीन दिवस वाट पाहायची आहे, कारण की मित्रांनो राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशाप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा सप्टेंबरच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन दिवस वाट पाहायची आहे. त्यानंतरही तुमच्या खात्यावरती जर पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला तुमच्या जवळील म्हणजे तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाला भेट द्यायची आहे, कारण की मित्रांनो तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तो तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा केला आहे, त्याने तुमचा फॉर्म वरती सबमिट केला नाही तर तुम्हाला या ठिकाणी याचा लाभ मिळणार नाही, या ठिकाणी तुम्हाला नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आता लवकरात लवकर तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाची भेट घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की त्याने तुमचा फॉर्म हा सबमिट केला आहे का नाही. तर मित्रांनो असा होता महत्त्वपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळू शकता, नक्कीच आम्ही तुम्हाला पर्सनली रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.